बातमी कोरोनाबाबतची. भारतामध्ये कोरोना वाढतोय. कोरोनाबाधितांच्या संख्येत झपाट्यानं वाढ होते. देशात आतापर्यंत एकूण 1000 रुग्णांची नोंद झाली. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार देशात सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आढळलेत. केरळनंतर महाराष्ट्राचा नंबर लागतोय. महाराष्ट्रात 200हून अधिक जणांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी मास्क घालणं आणि अनावश्यक गर्दी टाळणं यासारख्या मूलभूत खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. देशामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा आता 1000वर गेलाय. सर्वाधिक रुग्ण केरळात आहेत आणि त्या खालोखाल आकडा लागतोय, नंबर लागतोय तो महाराष्ट्राचा. देशभरात बाधितांची संख्या 1000वर गेली तर राज्यामध्ये 278 कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे. सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आहेत तर इकडे राज्यात 278 रुग्णांची नोंद झाली आहे. अनावश्यक गर्दी टाळा आणि मास्क वापरा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.